नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. चिंतामणीचे हे मंदिर पुण्याहून पुणे सोलापूर महामार्गे बावीस किलोमीटर अंतरावर आहे. मुळा, मुठा, भीमा या तीन नद्यांच्या संगमावर थेऊर वसलेले आहे. थेऊर हे पुण्याच्या जवळ आहे. हे मंदिर खोपोली जुना मुंबई पुणे महामार्गे खंडाळ्याच्या थोडे आधी आहे. थेऊरच्या कदंब वृक्षाखाली हे श्री गणरायाचे ठिकाण आहे. भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा म्हणून याला chintamani म्हणतात. येथील विनायकाची मूर्ती स्वयंभू असून डाव्या सोंडेची आहे. तसेच डोळ्यात माणिकरत्न आहे. आख्यायिकेनुसार राजा अभिजित आणि त्याच्या पत्नीने घोर तप केले आणि आणि गणासूर याला जन्म दिला. जेव्हा गणासुराने ऋषी कपिला यांच्या आश्रमाला भेट दिली तेव्हा ऋषींनी त्यांच्या जवळील chintamani रत्नाचा वापर करून गणासुराला उत्तमोत्तम पंचपक्वानांचे जेवण खाऊ घातले. गणासुराला त्या chintamani रत्नाचा लोभ सुटला आणि त्याने कपिल ऋषींकडून ते रत्न जबरदस्तीने हिसकावून घेतले. दुर्गादेवीने कपिला ऋषींना गणपतीची मदत घेण्याचा सल्ला दिला. गणपतीने गणराजाला कदंब वृक्षाखाली पराभूत करून त्याच्याकडून ते मौल्यवान रत्न हस्तगत करून पुन्हा कपिला ऋषींना दिला. याचे बक्षीस म्हणून कपिला ऋषींनी ते रत्न गणपतीच्या गळ्यात घातले आणि तेव्हापासून गळ्यात chintamani रत्न घातलेला गणपती chintamani विनायक म्हणून ओळखला जाऊ लागला. ही कथा कदंब वृक्षाखाली घडल्यामुळे थेऊरला कदंबपूर असे देखील म्हणतात. पुण्यातील पेशव्यांच्या घरातील अनेक जण थेऊरला सतत येत असत. पेशवे घराणे खूप मोठे गणेश भक्त होते. थेऊरचा विस्तार हा माधवराव पेशवे यांनी केला. माधवराव पेशव्यांचे निधन थेऊरलाच झाले. यांच्याबरोबर सती गेलेल्या रमाबाई यांची समाधी देखील याच ठिकाणी आहे. तर ही माहिती झाली अष्टविनायकातील पाचवा गणपती श्री चिंतामणीची. तर उद्याच्या भागात जाणून घेऊयात अष्टविनायकातील सहावा गणपती म्हणजेच लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मज. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.